आधी आमदार अमोल मिटकरी म्हणाले, धूर नव्हता पण धोका होता, अजितदादांचा शंभर टक्के घात झाला. त्यानंतर खासदार संजय राऊत यांचे विधान आलं, अजित पवारांनी पंधरा तारखेला आपल्याकडे भाजपची फाईल असल्याचे विधान केलं. दहा दिवसात त्यांचा अपघाती मृत्यू झाला. अजित पवारांसोबत काम केलेल्या अनुभवी नेत्यांनीच अशी विधानं केली आणि अपघाताबद्दलचे दावे चर्चेत आले. फक्त राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रियाच नाहीत, तर पारावरच्या चर्चांमध्ये हाच विषय आहे. अरे दादा जिवंत आहेत, दादांना काहीच होऊ शकत नव्हतेच विमानात, असं कुठल्याही पारावर ऐकू येतच. गावागावात दर चार माणसांपैकी एक जण म्हणतोय दादा आहेत, मोठं षडयंत्र आहे, दादा सहा महिन्यांनी परत येणार, सगळ्यांना तोंडावर पाडणार. अजितदादा जिवंत असल्याची थेरी नेत्यांच्या प्रतिक्रियांमधून सुरू झाली. अमोल मिटकऱ्यांच्या अजितदादा वारले नाही, चुकीची बॉडी आणली, बारामतीकरांना काही कळतंय का, दादा लय हुशार माणूस आहे, आम्हाला नाही सोडून जाणार, अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यांची अंत्यदर्शन घेतानाची प्रतिक्रिया जोरदार व्हायरल झाली आणि त्यावरूनच दादांचा मृत्यूच झाला नाही, मृतदेहच दुसऱ्याचा होता अशी थेरी पुढे आली. पण मिटकरींना अजित पवारांच्या मृत्यूचा प्रचंड धक्का बसलेला. त्यामुळे घरातल्या माणसासोबत असं काही घडल्यावर जी स्वाभाविक प्रतिक्रिया येईल तशीच मिटकरींकडून स्वाभाविकपणे आक्रोश करताना प्रतिक्रिया पुढे आली. त्यानंतर त्यांनी अपघाताबद्दल अनेक प्रश्न विचारले, पण ते हा अपघात नसून घातपात आहे हा संशय व्यक्त करणारे होते. अजूनही हा अपघात नाहीच तर घातपात आहे अशी चौकशी करण्याबद्दल मिटकरी ठाम आहेत. अगदी बुधवारी अजित पवारांच्या अस्थिविसर्जनाच्या कार्यक्रमात ते सहभागी झाले तेव्हासुद्धा त्यांनी अपघात कसा असू शकतो याची चौकशी करण्याची मागणी पुन्हा केली. त्यामुळे चुकीची बॉली असल्याची प्रतिक्रिया भावनिक असल्याचं दिसून आलं, पण अर्थातच घातपाताचा संशय मात्र मिटकरींनी व्यक्त केला. शंका उपस्थित करायचं आणखी एक कारण ठरतंय अजित पवार अपघातग्रस्त विमानात बसले होते त्याचा दृश्यरूपात समोर न आलेला पुरावा. आमदार अमोल मिटकरींनीच मागणी केली की डीजीसीएने विमानात असलेल्या सहाही जणांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती दिल्याची, पण डीजीसीएने अधिकृत माहिती दिली त्यात मृतांचा आकडा हा पाचच होता. त्या पाच जणांची नावंही जाहीर केली. मग सहा मृत्यूंचा आकडा आला कसा? तर सध्या सोशल मीडियावर अपघातग्रस्त विमानाचं पॅसेंजर मॅनिफेस्ट व्हायरल होत आहे. त्यामध्ये फ्लाईट अटेंडंट असलेल्या पिंकी माळी यांचं नाव पॅसेंजर लिस्टमध्ये आहे. त्यांच्यासोबत अजित पवार आणि विदीप जागव यांची नावं आहेत. तर क्रू लिस्टमध्ये सुमित कपूर आणि शांभवी पाठक यांची नावं आहेत. म्हणजेच विमानात एकूण पाच जण होते. सहाचा आकडा मीडियामधून आला. जेव्हा विमानात नक्की किती जण होते याबद्दल डीजीसीए आणि इतर संबंधित ऑफिसेसला विचारणा करण्यात आली तेव्हा अधिकाऱ्यांकडून क्रूमध्ये तीन जण असल्याचं सांगण्यात आलं.
तर पॅसेंजर मॅनिफेस्टमध्ये पॅसेंजर तीन असल्याचं दिसत होतं. त्यामुळेच डीजीसीएने सहा जणांचा मृत्यू झाला अशी माहिती दिल्याच्या बातम्या आल्या. आता व्हायरल होत असलेल्या पॅसेंजर मॅनिफेस्टवर काही आकडे दिसतायत. C two, P three, B two हे आकडे प्रिंट केलेले नाहीत, तर हाताने लिहिलेले आहेत. हे आकडे आहेत हेड काउंटचे. बोर्डिंग पूर्ण झालं तेव्हा विमानात किती लोक होते हे समजण्यासाठी हे आकडे लिहिले जातात. विमानाचं दार बंद होण्यापूर्वीची ही शेवटची प्रोसेस असते. अजित पवार चार्टर विमानाने प्रवास करत होते. चार्टर विमानांमध्ये लोड आणि बॅलन्ससाठी क्रू मेंबरला पॅसेंजरमध्येच मोजतात. त्यामुळेच पॅसेंजर मॅनिफेस्टमध्ये पिंकी माळी यांचं नाव पॅसेंजर लिस्टमध्ये दिसतंय. सी टूमध्ये दोन्ही कॅप्टन्सना धरण्यात आलं. पी थ्रीमध्ये अजित पवार आणि विदीप जाधव यांच्यासह पिंकी माळी यांना मोजण्यात आलं. तर बी टू हा आकडा बॅगेजबद्दल आहे. पण तीन क्रू मेंबर्स असल्याची माहिती आणि तीन प्रवासी असल्याचा पी थ्री आकडा यामुळे पिंकी माळींना दोनदा मोजण्यात आलं आणि विमानात सहा जण होते अशी माहिती देण्यात आली. ही माणसं मोजण्यातली आणि पॅसेंजर मॅनिफेस्टमधली नावं न वाचता फक्त आकडे विचारात घेतल्याने झालेली चूक होती. पण पॅसेंजर मॅनिफेस्ट या बोर्डिंगवेळी तयार होणाऱ्या अधिकृत डॉक्युमेंटमध्ये पाचच प्रवाशांची नोंद असल्यानं सहावा माणूस कुठे गेला या चर्चांना पूर्ण विराम मिळतो. अजित पवार जिवंत असल्याच्या थिअरीला हवा मिळण्याचं आणखी एक कारण ठरतंय मृतदेहाची ओळख कशी पटली हा प्रश्न. अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाल्यानंतर काही प्रत्यक्षदर्शींनी लगेचच माध्यमांशी बोलताना असा दावा केला की अपघात झाल्यानंतर स्फोट झाला आणि दोन मृतदेह उडून बाहेर पडले तेव्हा हातात असलेलं घड्याळ आणि गॉगलवरून आम्ही ओळखलं की हा अजित पवारांचा मृतदेह आहे. त्यानंतर सगळ्यात आधी त्यांना बाहेर काढलं. मृतदेहाचे शीर नीट दिसत नव्हतं, पाय फुगलेले होते. आम्ही घरातलं ब्लँकेट आणि इतर कपडे देऊन दादांचा मृतदेह त्यात गुंडाळला. पण आमदार अमोल मिटकरींनी दावा केला की अजितदादांची बॉडी हातातल्या घड्याळामुळे ओळखता आली. जे घड्याळ अजितदादांची शेवटची ओळख बनलं ते घड्याळ कुठे गेलं याबाबतही कोणी खुलासा देण्यास तयार नाही, कारण ते घड्याळ बॉडीच्या हातात नव्हतं. मिटकरींच्या स्टेटमेंटची चर्चा सुरू असतानाच पोलीस सूत्रांच्या हवाल्याने माध्यमांनी बातम्या दिल्या की अजित पवारांच्या मृतदेहाची ओळख घड्याळामुळे पटलीच नव्हती. साहजिकच अजित पवारांचा मृतदेह कसा ओळखण्यात आला या प्रश्नाचं गूढ वाढलं. अजित पवारांचे जुने सहकारी आणि विद्या प्रतिष्ठानचे व्यवस्थापक सदस्य किरण गुजर हे रनवेवर अजित पवारांना रिसीव्ह करायला थांबले होते. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की स्फोट झाल्यानंतर एक सीट बाहेर पडलं आणि धुराचे लोट उसरल्यानंतर समोरच मृतदेह दिसला. पाहताक्षणी लक्षात आलं की हा मृतदेह दादांचा आहे, कारण इतकी वर्ष त्यांना बघतोय, आपला माणूस लगेच ओळखू येतो, असं गुजर यांनी स्पष्ट केलं.
त्यांनी घड्याळाचा उल्लेख केला नव्हता किंवा एखाद्या गोष्टीवरून मृतदेहाची ओळख पटावी अशी परिस्थिती नसल्याचं सूचित केलं. मुळात अपघातात निवडक लोकं होती, त्यामुळे शरीराची ठेवण बघून कोण आहे हे लक्षात घेणं सहज शक्य होतं. त्यात वरिष्ठ पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दादांच्या मृतदेहाची ओळख ही घड्याळामुळे नाही तर कपड्यांवरून पटवण्यात आली. त्यांच्या कुर्त्याच्या उजव्या बाजूला असलेल्या एका विशिष्ट कापडामुळे आणि त्यावर असलेल्या एका विशिष्ट डिझाईनमुळे मृतदेह अजितदादांचा आहे याची शाश्वती पोलिसांना मिळाली. त्यांच्या डाव्या हातावर काही भाग घड्याळासारखा दिसून आला होता, पण तो अंगातल्या कुर्त्याचा भाग होता, घड्याळाचा नाही असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांच्या कुटुंबियांना मृतदेह सोपवण्याआधी डीएनए टेस्ट झाली होती. डीएनए टेस्टमधून ओळख पटवल्यानंतरच हा मृतदेह अजित पवारांचा आहे यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. अजित पवारांचा मृत्यू झाला त्याच दिवशी आक्रोश करताना अमोल मिटकरींनी अजितदादा वारले नाहीत, चुकीची बॉडी आणली, बारामतीकरांना काही कळतंय का, दादा लय हुशार माणूस आहे, आम्हाला नाही सोडून जाणार अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यांची अंत्यदर्शन घेतानाची प्रतिक्रिया जोरदार व्हायरल झाली आणि त्यावरूनच दादांचा मृत्यूच झाला नाही, मृतदेहच दुसऱ्याचा होता अशी थिअरी पुढे आली. पण मिटकरींना अजित पवारांच्या मृत्यूचा प्रचंड धक्का बसलेला, त्यामुळे घरातल्या माणसासोबत असं काही घडल्यावर जी स्वाभाविक प्रतिक्रिया येईल तशीच मिटकरींकडून स्वाभाविकपणे आक्रोश करताना प्रतिक्रिया पुढे आली. त्यानंतर त्यांनी अपघाताबद्दल अनेक प्रश्न विचारले, पण ते हा अपघात नसून घातपात आहे हा संशय व्यक्त करणारे होते. अजूनही हा अपघात नाहीच तर घात घातपात आहे अशी चौकशी करण्याबद्दल मिटकरी ठाम आहेत. अगदी बुधवारी अजित पवारांच्या अस्थिविसर्जनाच्या कार्यक्रमात ते सहभागी झाले तेव्हासुद्धा त्यांनी अपघात कसा असू शकतो याची चौकशी करण्याची मागणी पुन्हा केली. त्यामुळे चुकीची बॉडी असल्याची प्रतिक्रिया भावनिक असल्याचं दिसून आलं. पण अर्थातच घातपाताचा संशय मात्र मिटकरींनी व्यक्त केला. शंका उपस्थित करायचं आणखी एक कारण ठरतंय अजित पवार अपघातग्रस्त विमानात बसले होते त्याचा दृश्यरूपात समोर न आलेला पुरावा. आमदार अमोल मिटकरींनीच मागणी केली की डीजीसीएने ब्लॅक बॉक्सचा सत्य पडताळणी अहवाल येण्याअगोदर आदरणीय अजितदादांचे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे मुंबई विमानतळ मुख्य प्रवेशद्वारापासून ते विमानात बसेपर्यंतचे सर्व व्हिडिओ शूटिंग व सीसीटीव्ही फुटेज तात्काळ अधिकृतरित्या प्रसिद्ध करावे. त्यांच्या याच मागणीचा आधार घेऊन अजित पवार मुंबईच्या बंगल्यातून बाहेर पडण्याचे, विमानतळावर पोहोचल्याचे किंवा प्लेनमध्ये बसतानाचे सीसीटीव्ही फुटेज पब्लिक करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. पण मुळात असे सीसीटीव्ही फुटेज पब्लिक करण्यात अडचणी असतात त्या सिक्युरिटी प्रोटोकॉलच्या. विमानतळ असेल, चार्टर फ्लाईटमध्ये बोर्ड होण्याची तिथल्या सिक्युरिटी प्रोसेसची जागा असेल, किंवा अजित पवारांसारख्या महत्त्वाच्या नेत्याचं निवासस्थान असेल, इथलं सीसीटीव्ही फुटेज पब्लिक झालं तर इथे सिक्युरिटीची पोझिशन काय आहे, इथले सीसीटीव्ही कॅमेरे नक्की कुठे प्लेस करण्यात आले आहेत, या सगळ्या गोष्टी समोर येऊ शकतात, ज्यामुळे पुढे जाऊन सिक्युरिटी ब्रीच होण्याचा धोका वाढतो. मग याचा अर्थ हे फुटेज पुढे येऊच शकत नाही का? तर येऊ शकतं, पण तपास यंत्रणांपुरतंच. तीस दिवसांसाठी Bureau of Civil Aviation Security विमानतळावरचं C C T V footage retain करतं आणि जर कुठल्या तपास यंत्रणांनी मागणी केली तर त्यांना ते पुरवलं जातं. पण पॅसेंजरची प्रायव्हसी आणि सिक्युरिटी प्रोटोकॉलमुळे ते पब्लिक केलं जात नाही. सोबतच अजित पवारांचं घरसुद्धा व्ही आय पी झोनमध्ये असल्यानं तिथलं सीसीटीव्ही फुटेज तपास यंत्रणांनाच दिलं जातं. त्यामुळेच हे सीसीटीव्ही फुटेज अद्याप पब्लिक केलं जात नाहीये. मुळात वेगवेगळे दावे, अनुत्तरित असलेले काही प्रश्न यामुळे शंकांना वाव मिळतोय. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार आपल्यातून गेले, सत्य पचवणं नेते, कार्यकर्ते यांच्या इतकंच सामान्य माणसाला सुद्धा जड जातंय. अशाच प्रश्न उपस्थित होत असल्यामुळे आणि काही प्रश्नांची ठाम उत्तरं न मिळत असल्यामुळे अजितदादा जिवंत आहेत, ते परत येणार आहेत या पारावरच्या कॉन्स्पिरसी थिअरीजला बळ मिळतंय. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.